महायुतीमध्ये लवकरच जागा वाटपाच्या चर्चेला आता तोंड फुटणार आहे. मात्र चर्चेआधीच महायुतीतील तीनही पक्षांनी जादा जागा मिळवण्यासाठी दावे प्रतिदावे सुरू केल्यानं आता जागा वाटपाची रस्सीखेच रंगण्याची सुद्धा चिन्ह दिसत आहेत. भाजप नेत्यांच्या कोर टीमच्या बैठकीत जागा वाटप लवकरच करतानाच किमान एकशे सत्तर जागा मिळवण्यासाठी आता ही रणनीती ठरवण्यात आलेली आहे. तर शिंदेंची shivsena आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनेही किमान ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात म्हणून आग्रही राहण्याची भूमिका घेतल्यानं जागा वाटप हा आता महायुतीमध्ये कळीचा मुद्दा बनण्याची शक्यता दिसते आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्देश, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता महायुतीमध्ये विधानसभेसाठी जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीनंतर आता vidhansabha निवडणुकीत देखील महायुतीमध्ये येणाऱ्या काळात रस्सीखेच आपल्याला दिसून येणार आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीत झालेला पराभवाचा वचपा vidhansabha निवडणुकीत काढण्यासाठी कंबर कसलेली आहे. vidhansabha निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी भाजप नेत्यांची बैठकीचं सत्र देखील सुरू झालेलं आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये भाजप नेत्यांनी झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत विधानसभेच्या जागा वाटपात लवकर करून एकशे सत्तर जागांचा आग्रही राहण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेही किमान ऐंशी ते नव्वद जागा मिळवणे म्हणून आग्रह राहण्याची भूमिका घेतल्याचा जागा माहिती आली आहे.
हम्म. हो.
आपण एकंदरीत पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने जवळपास वन सिक्स्टी फोर जागा लढवल्या असून यावेळी किमान एकशे सत्तर जागा लढवण्याची भाजप भाजपचा प्रयत्न असणार आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर eknathshinde यांची shivsena आणि लोकसभा निवडणुकीत दिलासा दिलासादायक विजयाने जागा वाटपासाठी आतापासूनच आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेचे चाळीस आमदार असून देखील शिवसेनेच्या वर्धापन दिना दिवशी पक्षाच्या मेळाव्यामध्ये shivsena नेते रामदास कदम यांनी शंभर जागांची मागणी केली. एवढी जागा मिळणार नसल्याने शिंदे गटाला कल्पना असली तरी किमान ऐंशी जागा शिंदे शिंदेच्या शिवसेनेचा आग्रह राहणार.
हम्म.
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल प्रफुल पटेल यांनीही vidhansabha विधानसभेला राष्ट्रवादीला किमान ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्या अशी मागणी केली आहे.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या आपण पाहिलं तर फॉर्टी टू आमदार असले तरी शिंदे गटावर अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादीला आमदार संख्येच्या दुप्पट जागा हव्यात आहेत. आपण एकंदरीत पाहिलं मात्र येणाऱ्या काळामध्ये आता कुठल्या पक्षाला किती आमदार अर्थात कुठल्या गटात किती आमदारचे येतील हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्वाचं असणार आहे.
हो हो नक्कीच रिद्देश, कुणाच्या वाटेला किती जागा जात आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढे एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार आता लांबण्याची शक्यता दिसते. विधिमंडळाच्या अधिवेशनापूर्वी विस्तार होण्याची शक्यता जवळजवळ मावळल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीबाबत भाजपा नेत्यांनी आता उघड नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवार गटाला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देण्यावरून मतभेद सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवारांना सोबत ठेवून vidhansabha निवडणूक जिंकता येईल का, आता याची भाजपाला साशंकता वाटू लागली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी.